उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही पण क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. अशा या आनंदाच्या वातावरणात आज आम्ही 7वा अ चे विद्यार्थी आपल्यासमोर परिपाठ सादर करीत आहे. माझे नाव आर्या महाल्ले. मी या परिपाठाचे सूत्रसंचालन करीत आहे.
आजची आपली जी परिपाठाची थीम आहे ती स्वच्छता हीच आहे. त्यामुळे ही स्वच्छता टीम यांनी इथे उपस्थिती दर्शवून आपल्या या कार्यक्रमाची शोभाच वाढवली आहे. त्या सगळ्यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया इथे बसावं.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. स्वच्छता म्हणजे रोगाचा सण, नाहीतर कायमचे आजारपण. स्वच्छता असे जिथे आरोग्य वसे तिथे, स्वच्छता असे जिथे आरोग्य वसे तिथे. बालमित्रांनो, स्वच्छतेशिवाय आता पर्याय नाही. आम्ही वर्ग 7वा अ चे विद्यार्थी आपल्यासमोर स्वच्छतेवरच एक गीत सादर करणार आहे. गीताचे बोल आहे स्वच्छ भारत.
स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो, स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत की आली लहर, स्वच्छ करूया गाव शहर. स्वच्छ भारत की आली लहर, स्वच्छ करूया गाव शहर. स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो, स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो.
महात्म्यांचे हे ज्ञान, आता स्वच्छ भारत अभियान. संत महात्म्यांचे हे ज्ञान, आता स्वच्छ भारत अभियान. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. स्वच्छतेने स्वास्थ्य समृद्धी, जना मनात होऊ दे वृद्धी. स्वच्छतेने स्वास्थ्य समृद्धी, जना मनात होऊ दे वृद्धी. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. स्वच्छ ठेवू आपला देश, बनवू महान भारत देश. स्वच्छ ठेवू आपला देश, बनवू महान भारत देश. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत हो, स्वच्छ भारत हो, स्वच्छ भारत हो.
देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल।
अरे तो क्या करे भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल।
सुन भैया सुन बहना, मेरा है यह कहना, सब्जी के छिलके हैं, कतरन जो फल के हैं, घर में पड़ी धूल डस्ट हमको देता भारी कष्ट। पूजन के बाद बची राख फूल पाती है, कुछ चीजें सड़ी गली बीमारी लाती है। देख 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 कचरा यूं न कहीं फेंक, देख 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 कचरा यूं न कहीं फेंक, देख मान भी जा बात मेरी, देख यूं न टाल।
अरे तो क्या करे भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल।
स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो, स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो।
स्वच्छ भारत की आली लहर, स्वच्छ करूया गाव शहर. स्वच्छ भारत की आली लहर, स्वच्छ करूया गाव शहर.
हमारा गांव, हमारा शहर, हमारा गली, हमारा मोहल्ला, हमारी स्कूल, हमारे मंदिर, हमारे अस्पताल, सभी क्षेत्र गंदगी का नामो निशान नहीं रहने देंगे।
माझी मैत्रीण तन्वी प्रतिज्ञा म्हणणार आहे. सर्वांनी तिच्या मागून प्रतिज्ञा म्हणायची आहे.
माझे नाव तन्वी किसन तायडे. आज मी प्रतिज्ञा म्हणणार आहे. सर्वांनी उजवा हात पुढे करा. माझ्या मागे सर्वांनी प्रतिज्ञा म्हणायची आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहे. सारे भारतीय माझे बांधव आहे. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी ह्यातच माझे सौख्य सामावले आहे. जय हिंद, जय भारत.
आता आम्ही इथे राज्यगीत सादर करणार आहे. सर्वांनी सावधान स्थितीतच उभं राहायचं आहे. एक साथ राज्यगीत सुरू करेंगे, शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती लांबा तुझी मुळी ही गळगळणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निजळांच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
उगवणाऱ्या प्रत्येक दिवशी काही ना काही घडून गेलं असते व उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला काही ना काही महत्व असते. म्हणून घडून गेलेल्या घटनांना उजाळा देण्यासाठी आजचे दिन विशेष घेऊन येत आहे.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव प्रेरणा अमोल मुथा. आज दिनांक 30 नोव्हेंबर 2024 शनिवार. आजचा पहिला दिनविशेष 30 नोव्हेंबर 1858 जगदीशचंद्र बोस, भारतीय वनस्पतिशास्त्रज्ञ, नोबेल पुरस्कार प्राप्त यांचा जन्मदिवस. आजचा दुसरा दिनविशेष 30 नोव्हेंबर 1996 ख्यातनाम साहित्यिक पु ल देशपांडे, महाराष्ट्रीय सरकाराचा पहिला महाराष्ट्रीय भूषण पुरस्कार यांना प्राप्त झाला होता. धन्यवाद.
सुविचार म्हणजे सुंदर असा विचार. एक विचार अनेक वाईट विचारांना नष्ट करतो, म्हणून आजचा सुविचार घेऊन येत आहे.
माझे नाव अपूर्वा विलास पुसदकर. आजचा पहिला सुविचार. माणसाकडे कपडे असोत वा नसो, पण मन मात्र स्वच्छ असायला पाहिजे, कारण स्वच्छ कपड्याची स्तुती लोक करतात आणि स्वच्छ मनाची स्तुती परमेश्वर करतो. धन्यवाद.
माझे नाव कुमारी दिशा हर्षद चव्हाण. आजचा दुसरा सुविचार. स्वच्छ सुंदर परिसर, जीवन निरोगी निरंतर. स्वच्छता असे जिथे, आरोग्य वसे तिथे. स्वच्छतेचा संदेश ध्यानी धरू, आपले आरोग्य निरोगी करू. धन्यवाद.
कथा म्हणजे गोष्ट किंवा कहाणी, परंतु बोधकथा म्हणजे ज्या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळेल, चांगले अनुभवायला मिळेल व चांगले तात्पर्य मिळेल, म्हणून आजची बोधकथा घेऊन येत आहे.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव अनुष्का सुनील कांतोळे आहे. कसे आहात तुम्ही सर्वे? मजेत ना? तर आज मी तुम्हाला संत गाडगेबाबांची कथा सांगणार आहे. कथेचे नाव आहे स्वच्छता. जनसामान्यांच्या दैनंदिन जीवनातील घटनेतूनच संत गाडगेबाबा लोकप्रबोधन करीत असे. एका अर्थाने महाराष्ट्राचे ते लोकसंस्कार पीठच होते. संत गाडगेबाबा नेहमी पंढरपूरला जात, पण कधीही मंदिरात जात नसे. एकदा त्यांच्या शिष्याने त्यांना प्रश्न विचारला, बाबा आपण देवळात का येत नाही? चला की देवळात. दरवर्षी पंढरपूरला येता पण देवळात मात्र येत नाही. गाडगे बाबांनी त्याला विचारले, काय रे बाप्पा, काय आहे तुझ्या त्या देवळात? त्यांचा शिष्य म्हणाला, बाबा असं काय करता, देवळात विठोबा आहे की. बाबा म्हणाले, असं मग आज काय करतो तो? हाय की कमरेवर हात ठेवून छान उभा आहे. ते ऐकून बाबा म्हणाले, असं होय, मग लेका बाहेर बोलव की त्याला. कमरेवर हात ठेवून काय करतोस म्हणावं, ये बाहेर, हातात फडा आणि पाटी घेऊन, आणि तुझ्या भक्तांनी केवढी घाण करून ठेवली आहे ते बघ म्हणावं त्याला. उग कमरेवर हात ठेवून उभं राहिल्यापेक्षा हे समद स्वच्छ तरी कर म्हणावं त्याला. बालमित्रांनो, या कथेतून आपण काय बोध घ्यायचा? तर स्वच्छता हाच परमेश्वर, स्वच्छता हाच परमेश्वर. धन्यवाद.
जगात ज्ञानाचा विस्फोट झालाय. आता मिळवणे ज्ञान थोड्या वेळाने शिळे होत आहे. स्पर्धा वाढलेली आहे. या स्पर्धेच्या युगात जर आपल्याला टिकायचे असेल तर आपल्याजवळ ज्ञानाची शिदोरी असणे गरजेचे आहे. म्हणून आजची प्रश्नमंजुषा घेऊन येत आहे.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव करण किशोर मुथा. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव वरद देवेंद्र चेडे आहे. आज आम्ही तुम्हाला स्वच्छतेवरच काही प्रश्न विचारणार आहोत. प्रश्न पहिला, स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात कोणत्या पंतप्रधानाच्या काळात झाली?
हॅलो.
नरेंद्र मोदी. उत्तर अगदी बरोबर आहे. स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात श्री नरेंद्र मोदी यांच्या काळात झाली.
स्वच्छ सर्वेक्षण 2020 अंतर्गत भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून कोणते शहर घोषित करण्यात आले?
इंदोर.
उत्तर बरोबर आहे.
स्वच्छ भारत अभियानात सुक्या कचऱ्यासाठी निळा कलर कोड वापरला जातो.
महात्मा गांधी.
उत्तर अगदी बरोबर आहे. महात्मा गांधीच्या वाढदिवसाला स्वच्छ भारत अभियान सुरू करण्यात आले होते.
आम्ही स्वच्छतेची शपथ घेतो की आम्ही आमच्या घरातील कचरा रस्त्यावर फेकणार नाही, ना कोणाला फेकू देणार. आम्ही आमच्या घरातील ओला आणि सुका कचरा वेगवेगळ्या कचरा पेटीमध्ये टाकणार आणि नगर परिषदेच्या गाडीतच टाकणार.
तुम्ही कचरा करू नका आणि तुमच्या मित्रांना मैत्रिणींना सुद्धा कचरा करू नका देऊ, एवढीच विनंती करतो या परिपाठातून.
नुकत्याच काही दिवसाअगोदर या परिपाठाला अनुसरून आपल्या शाळेला ज्या स्पीकरवर मी बोलतो आहे तो स्पीकर या ठिकाणी ज्यांनी गिफ्ट केलेला आहे आपल्या शाळेतील शिक्षक श्री सचिन चेडे सर यांना मी विनंती करतो की पुढे यायचं आहे. आणि जेव्हा केव्हा शाळेला काहीतरी गिफ्ट द्यायचं असते तेव्हा उदार मनाने चिरडे सर यांचा हातभार या शाळेसाठी नेहमीच लागत असतो. धन्यवाद चिरडे सर, अशीच कृपादृष्टी तुमची नेहमीच शाळेवर राहावं अशी इच्छा प्रकट करतो.
या ठिकाणी वर्ग 7वा अ वर्गाने परिपाठ सादर केला आणि या परिपाठाची थीम स्वच्छता, ज्याची आवड आपल्याला असणे गरजेची आहे. फक्त परिसर स्वच्छ नाही तर आपलं मन सुद्धा नेहमी प्रसन्न असायला पाहिजे, तेव्हाच आपण नेहमी आनंदी राहतो. आणि त्यांनी सोबतच नगर परिषदची सर्व टीम, स्वच्छतेची सर्व टीमला या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं. आणि ज्या गाडीला आपण नेहमी पाहतो आणि ती जी गाडी तिथे लावली सुद्धा आहे, थीम म्हणून तिथे गाडी सुद्धा लावलेली आहे. आणि त्या गाडीला आपण उपहासात्मक का होईना नेहमी त्या गाडीला कचरेवाली गाडी म्हणतो. मात्र आजपासून सोच बदलो देश बदलेगा. ती गाडी कचरेवाली नाहीये, कचरा तर आपण करतो ना, ती स्वच्छतेवाली गाडी आहे. कोणती गाडी आहे? कुछ पाने के लिए कुछ करना पडेगा, बरोबर आहे? काहीतरी चेंज करायला पाहिजे. आणि खूप उत्कृष्ट असं थीम या विद्यार्थ्यांनी, वर्ग शिक्षकांनी निवड केली, ज्यामधून आपल्याला एक सामाजिक संदेश सुद्धा देण्यात आलेला होता. त्यांचे प्रश्न हे स्वच्छतेशी निगडीत होते आणि खरंच खऱ्या अर्थानं या परिपाठाची परिपूर्ती तेव्हाच होणार जेव्हा आपण त्या स्वच्छतेची आवड आपण स्वतःपासून निर्माण करणार. आपण आपल्या अवतीभोवती सर्व स्वच्छतेकडे आवर्जून आपण लक्ष देऊया, तेव्हाच या परिपाठाची खऱ्या अर्थाने परिपूर्ती होणार.
आज दिनांक 30 नोव्हेंबर आणि शाळेचा पहिला परिपाठ, या शाळेच्या पहिल्या परिपाठा प्रसंगी उपस्थित माझे मित्र, 16 शहर आहे आणि 16 शहरामध्ये नामवंत शाळा असून सुद्धा आज आपण त्या नामवंत शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी स्पर्धक म्हणून आपण या ठिकाणी निवड करतो. म्हणून माझ्या पालकांचं, माझ्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामध्ये माझे विद्यार्थी घडत आहे. माझ्या शिक्षकांचा मला अभिमान आहे, कौतुक आहे, अभिनंदन आहे.